जय महाराष्ट्र. आपण बघूयात क्रीडा व युवक सेवा संचालन, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हास्तरीय शालेय कॅरम स्पर्धा 2024-25 आणि या आजच्या दिवसाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमाला सन्माननीय उपस्थित जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व मान्यवर मंडळी.
क्रीडा व युवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य व जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आज जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या या योगा हॉलमध्ये 14, 17 आणि 19च्या मुलांच्या जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धा पार पडत आहेत आणि या अनुषंगानं आजच्या या कॅरमच्या जिल्हास्तरीय स्पर्धांसाठी जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, म्हणजे साधारण आत्ताच नुकतीच माहिती मिळाली त्या पद्धतीनं 275 स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत जिल्हाभरातून. आणि आजच्या या औपचारिक उद्घाटनाच्या प्रसंगी आपल्या जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी नितीनजी तारळकर सर हे स्वतः व्यक्तिशः इथं या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर शेख सर क्रीडा अधिकारी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या संपूर्ण स्पर्धा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालतायत असे आमचे शेख सर आणि त्याचबरोबर विनय घाडगे सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या क्रीडा संघटनेचे शिंदे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, गायकवाड सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी प्रथमतः सर्व खेळाडूंचं, सर्व क्रीडा शिक्षकांचं, क्रीडा मार्गदर्शकांचं आजच्या या स्पर्धेच्या निमित्तानं स्वागत करतो आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय क्रीडा अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो की आजच्या या कॅरम स्पर्धेच्या निमित्तानं त्यांनी आम्हा सर्वांना शुभेच्छा द्याव्या आणि त्यानंतर औपचारिक उद्घाटनाचा कार्यक्रम होईल.
आज आपण शासकीय शालेय कॅरम स्पर्धा जिल्हास्तर 14, 17 आणि 19 वर्ष मुले या स्पर्धेचं आयोजन आज श्रीमंत छत्रपती शाहू जिल्हा क्रीडा संकुल येथे आयोजित केले असून या कॅरम स्पर्धेसाठी उपस्थित माझे मित्र मानव घोरपडे, त्याचबरोबर तालुका क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष यादव सर, गाडगे सर, फलटणचे घोरपडे सर, माझे सहकारी शेख सर, गाडगे सर आणि आपले नेहमी दरवर्षी घेतात ते टेक्निकलचे शेख सर आणि उपस्थित सर्व क्रीडा शिक्षक आणि खेळाडू मित्र, यावर्षी आपण पाहतोय की 275 खेळाडू नुसते मुलांचे या ठिकाणी हजर झालेले आहेत आणि कॅरम स्पर्धेमधून आपल्याला त्यातून विभागीय संघ आपला निवडला जाणार आहे. आपल्याला माहिती आहे कॅरम स्पर्धेमध्ये अनेक 5% आरक्षण आहे, थेट नियुक्त आहेत, अतिशय फायदे आहेत, ग्रेस गुण आहेत आणि या सर्वांचा फायदा आपल्या खेळाडूंना होत आहे. या स्पर्धेसाठी उपस्थित सर्व खेळाडूंना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
त्याच्या निमित्तानं आपले लाडके क्रीडा अधिकारी नितीनजी तारळकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी शेख सरांना विनंती करतो की त्यांचं बुके देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर तुम्ही
सर.
बसायचे, त्यांच्याबरोबर घोरपडे मॅडम पण मी विनंती करतो की ते दोघं जण खेळतील, ओपन करतील आणि गेम स्टार्ट करतील. तर तिथं बोर्ड बांधलेला आहे.
तर आपण बघू शकतो, स्वतः जिल्हा क्रीडा अधिकारी या ठिकाणी कॅरम बोर्डवर बसलेले आहेत आणि
व्हाईट कोणी, ब्लॅक कोणी?
आणि या ठिकाणी स्वतः जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या हस्ते या ठिकाणी कॅरमचा च्या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न व्हायला लागलेला आहे.
एक पीस गेली की तो संपलं म्हणायचं, उद्घाटन झालं. कुणाला बी जाऊ द्या. स्ट्रायकर घे. आपलीच गेली पाहिजे, दुसरं द्यायची नाही.
S24 Ultra घे. साहेबाला देऊ का मॅडमकडे जाईल. नाही विचार पवार.
राहिलं जेवण देऊ नका, पण पीस घालवा.
आणि साहेबांनी या ठिकाणी घालवलेलं आहे आणि उद्घाटन या ठिकाणी पार पडलेलं आहे.